Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगावात जातीय द्वेषाचे विष, तरुणावर रॉडने हल्ला, धमकी दिली, तलवारीने ठार करू. तोफखाना पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. अपमानास्पद आणि जातीवाचक शिव्यांचा मारा करत एका प्लंबिंग कामगाराला भागीदारीतील हिशोब मागितल्यामुळे हाकलून लावल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. केवळ आपला वाटा मागितल्याच्या कारणावरून पीडितावर लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यांनी अमानुष मारहाण करण्यात आली. तक्रारदार नितीन भगवानराव दिपके, वय वर्ष एकतीस, राहणार जवळा बाजार हिंगोली, हल्ली राहणार कल्याण रोड Ahilyanagar यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांनी आरोपी आदित्य विजय शिंदे व विजय शिवाजी शिंदे दोघेही राहणार नालेगाव यांच्यासोबत मिळून आदित्य इंडस्ट्रीज नावाने बिस्लेरी पाण्याचा प्लांट सुरू केला होता. पन्नास पन्नास टक्के भागीदारी ठरवून अठ्ठावीस लाखांची गुंतवणूक केल्यानंतर सात मार्च रोजी त्यांनी हिशोब मागितला असता आरोपींनी त्यांना जातीवरून शिवीगाळ करत प्लांटच्या बाहेर हुसकावून लावले. एकोणतीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजता माधवनगर परिसरात पीडिताला गाडी अडवून लोखंडी रॉडने पाठीवर व मांडीवर जबर मारहाण करण्यात आली. त्यानंतर पुन्हा इथे दिसलास तर तलवारीने ठार करू अशी थेट जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. तक्रारदाराने मोठ्या मानसिक व शारीरिक धक्क्यानंतर अखेर तेरा एप्रिल रोजी पोलीस ठाण्यात धाडसाने तक्रार दाखल केली. पोलिसांनी जातीय अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि मारहाणीच्या गंभीर कलमा अंतर्गत नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेनंतर पीडित तरुणाने प्रसार माध्यमांशी संवाद साधला. काय म्हणाले ते पाहूयात.
माझं नाव नितीन भगवानराव दिपके. माझं प्रॉपर गाव आहे हिंगोली जिल्ह्यात अ, जवळा बाजार. मी जवळा बाजारमधून माझ्या मित्रांनी इथं नगर शहरामध्ये मला अ, कामासाठी आणलं होतं. त्यानंतर मी इथं प्लंबिंगचा व्यवसाय केला. अ, जवळपास मला आता बारा वर्ष झाले. मी खूप अ, रात्रंदिवस कष्ट केले. त्याच्यानंतर जे पैसे मी कमवलेले होते, त्याच्यानंतर माझा एक मित्र, आमची अ, एक दोन तीन वर्षापासून ओळख होती, तर तो बोलला की आपण एक व्यवसाय करू, तुझ्याकडे काही पैसे असतील आणि माझ्याकडे काही पैसे असतील तर आपण दोघंजण एक व्यवसाय करू, मी सांगतो तुला. तर आम्ही एक अ, आमचं नियोजन ठरलं. त्यानंतर आम्ही अ, बिस्लरीचा प्लॅन्ट करण्याचं ठरवलं. स्काय नॅका म्हणून आमचं मॅन्युफॅक्चरिंगचं त्या बॉटलचं नाव आहे. तर त्यामध्ये असं झालं की आमचा दोन हजार तेवीसला व्यवसाय करण्यास सुरुवात झाली आमची, बांधकाम वगैरे सगळं टोटल. आणि त्यानंतर आज चौदा महिने झालं आमचं प्रोडक्शन मार्केटमध्ये बऱ्यापैकी जातं. अ, मी टोटल माझी अठ्ठावीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली. त्यामध्ये अ, मी तेरा लाख रुपये त्यांना कॅश कॅश दिले आणि जवळपास पंधरा एक लाख रुपये मी ऑनलाईन त्यांना केले. त्याच्यात माझी जागा होती एक गुंठा, ती विकली आणि त्या प्लॅन्टसाठी पैसे लावले. तर समोरच्या व्यक्तीने मला आता तिथं येण्यास बंधनकारक केलं आहे आणि त्याच्या वडिलांनी तर तिथं मला शिवीगाळ करते तर ड्रिंक करून. तर मला न्याय मिळावा म्हणून मी आज पोलीस स्टेशनला गेलो होतो तोफखाना, तिथं माझी फिर्याद नोंदवली. त्याच्यानंतर आता चालू आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.